तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे त्यांच्या कॅन्टीनमधले काम करणारे त्या अक्षयचे सर तिथे पोहोचलेले असतात अण्णासाहेबांच्या ऑफिसमध्ये, पण अक्षय मात्र आणखीनही आलेला नसतो. त्यावर तो साई म्हणतो, काय मग कुठे आहेत तुमचे अक्षय सर? त्यावर तो माणूस म्हणतो, ते आत्ता येतच असतील, तसं तर ते नेहमीच लवकर येतात, वेळेतच, असं उशीर ते कधीही करत नाहीत. त्यावर तो साई त्याला म्हणतो, हा ते तर आम्ही त्या दिवशीच पाहिलं, असं म्हणून तो हसतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे अक्षय येतो आणि अक्षय त्यांना म्हणतो, सॉरी सर, लेट तर नाही झाला ना? त्यावर अण्णासाहेब म्हणतात, नाही.
तर तो साई त्याला म्हणतो, ती आपल्या सामानाची लिस्ट आलेली आहे, एकदा चेक करून घ्या. त्यावर तो अक्षय म्हणतो,
सामानाची लिस्ट आली आहे, पण काय ना त्यातलं बरंचसं सामान चांगलं नाही आहे, खराब झालेलं आहे, चांगल्या क्वालिटीचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा सर्व लिस्ट करावी लागेल. त्यावर तो म्हणतो, तसं तर तूही चेक करून घे. आणि त्यानंतर तो साई त्याच्याकडे डोळे मोठे करून बघतो. त्यावर तो म्हणतो, सॉरी साई सर, तुम्ही चेक करून घ्या. आणि त्यानंतर म्हणतो, साई सर याच्यावर तुमची साईन हवी होती. त्यानंतर तेवढ्यातच तिथे रमा देखील येते.
आणि
त्यानंतर ते म्हणतात की नाही, मी साईन नाही करू शकत. त्यावर अण्णासाहेब म्हणतात, ह्या संस्थेमध्ये साईन करण्याचा अधिकार फक्त रमाला आहे. आणि त्यानंतर रमा ती साईन करते आणि त्यावर ते म्हणतात, खरं सांगू का तुम्हाला एक गंमत, खरं तर तुम्ही ज्या वेळेस ती ॲडव्हर्टाईज बघून इथे जॉबसाठी आला होता त्यावेळेस देखील तुम्हाला रमानेच अप्रूव्ह केलं होतं, असं ते अक्षयला सांगतात. आणि त्यानंतर इकडे आरोही आणि अर्धा त्याचा लॅपटॉप काढून त्या लॅपटॉपचा पासवर्ड शोधत असतात. त्यावर ती म्हणते, हे तुझ्या तुझं नाव टाकून बघते, काकाच्या त्या लॅपटॉपचा पासवर्ड म्हणजे नक्कीच तुझं नाव असेल. त्यावर ती तिथे आरोही नाव टाकते, पण त्याचा काहीच फायदा होत नाही. त्यावर ती म्हणते, ठीक आहे, तू बाबाची बड्डे डेट टाकून बघ. त्यावर तरी देखील तो लॅपटॉप ओपन होत नाही. त्यावर ती म्हणते, तू रमाचं नाव टाकून बघतेस का माझ्या आईचं, नक्कीच तोच पासवर्ड असेल. त्यावर ती म्हणते, नाही आरोही, आता आपण काय करायचं, हा लॅपटॉप कसा ओपन करायचा, हेही रॉंग पासवर्ड आहे, नक्की काय पासवर्ड असेल. त्यावर ती म्हणते, मला एकदा आजीने सांगितलं होतं, बाबाने की नाही आईसाठी अक्षय आणि रमा ह्या दोन्ही नावांचं मिळून मंगळसूत्र बनवलं होतं, तू एकदा रमा अक्षय टाकून बघतेस का ताई. त्यावर ती अर्धा त्या आरोहीने सांगितल्याप्रमाणे ते नाव टाकून बघते. त्यानंतर तो लॅपटॉप ओपन होतो आणि त्यानंतर ती रमा म्हणते, द्या ती फाईल, कुठे करायचे आहेत साईन. त्यानंतर अक्षय ती फाईल त्या रमाच्या हातामध्ये देतो. तर तिथे त्या आरोहीने काढलेलं चित्र म्हणजेच ते ड्रॉइंग शीट देखील त्या फाईलमध्ये असतं.
तो
ती चित्र रमा हातामध्ये घेते आणि त्याला म्हणते, हे चित्र आरोहीने काढलं आहे का? त्यावर तो म्हणतो हो. आणि त्यानंतर अण्णासाहेब म्हणतात, आरोही म्हणजेच तुमची मुलगी ना देवधर, बघू द्या. त्यानंतर ते चित्र ते अण्णासाहेब हातामध्ये घेतात आणि म्हणतात, अतिशय अप्रतिम असं चित्र तिने काढलेलं आहे, खरंच हुशार आहे तुमची मुलगी. त्यानंतर ते म्हणतात, हे काय तर तुम्ही आणि ही ती आणि हे कोण? त्यानंतर ते रमाचं चित्र असतं. हे पाहून अण्णासाहेब म्हणतात, काय मग देवधर, तुम्ही आणखी तुमच्या मुलीला समजावून सांगितलेलं दिसत नाहीये. त्यावर तो म्हणतो, माफ करा सर, मी तिला फार समजावून सांगितलं, तुझे आई आणि बाबा मीच आहे आणि तुझी आई या जगामध्ये नाहीये, स्पष्टपणे सांगितलेलं आहे सर, काळजी करू नका, तिला लवकरच हे समजेल, असं तो अक्षय रमाकडे बघून म्हणत असतो.
तिला
आणि हे सर्व ऐकून रमाच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी आलेलं असतं, तिला फारच वाईट वाटत असतं. आणि त्यानंतर इकडे अर्धा आणि ती आरू तिच्या आईचा फोटो सापडत असतात. त्यांना लॅपटॉप तर ओपन झालेला असतो, पण आणखीनही त्या लॅपटॉपमध्ये त्यांना कोणतंही फोल्डर सापडत नसतं ज्यामध्ये तिच्या आईचा म्हणजेच रमाचा फोटो आहे. त्यानंतर ती अर्धा सर्व फोल्डर्स ओपन करून पाहते, तिथे रमा नावाचं एक फोल्डर असतं. त्यानंतर तिथे फोल्डर ओपन करते आणि थोड्याच वेळामध्ये रमाचा फोटो त्या स्क्रीनवरती लोड होतो. जसं आरोही तो फुल फोटो पाहते त्यानंतर ती अतिशय खुश होते. त्या फोटोवरनं स्वतःचा हात फिरवते, त्या फोटोची माया करत असते आणि त्यानंतर हे सर्व करत असताना आरोहीच्या डोळ्यामध्ये पाणी देखील आलेलं असतं. ती रडतही असते, तिचे डोळे पाणावलेले असतात. त्यानंतर ती रडत रडतच म्हणते, म्हणजे आर के मॅडमच माझी आई आहेत, मग माझे आई बाबा सोबत का राहत नाहीत ताई, असं ती तिच्या अर्धाला विचारत असते. त्यावर ती म्हणते, ते तर माझ्याकडेही त्याचं काहीच उत्तर नाही आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की, आपल्या घरामध्ये रमा काकू कोणालाच आवडत नाही, तिचं नाव काढलेलं देखील चालत नाही. त्यावर ती म्हणते, आता तुलाच असं काहीतरी करावं लागेल जेणेकरून तुझे आई आणि बाबा एकत्र पुन्हा राहतील. त्यावर ती म्हणते, कदाचित त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम असतील. त्यावर ती म्हणते, जर त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम असतील तर मी तो प्रॉब्लेम सॉल्व करेन आणि माझ्या आई-बाबांना एकत्र आणेन, असं ती त्या अर्धाला सांगते. आणि तेवढ्यातच दार वाजतं. त्यानंतर ती अर्धा तिच्याकडनं ते लॅपटॉप हिसकावून घेते आणि स्वतः कपाटामध्ये ठेवून देते. त्यानंतर तिला तिथे झोपायला सांगते, तिच्याजवळ कांदे देखील ठेवते. त्यावर इकडे इरावती येते आणि म्हणते, काय गं तुमच्या दोघींचं नेमकं काय चाललं होतं, तुम्ही हे नाटक कशासाठी केलं, मी सर्व ऐकलेलं आहे. त्यावर ती अर्धाच्या एक थोबाडीत मारते. त्यानंतर ती अर्धा बिचारी रडायला लागते. आरोही ते पाहून म्हणते, तिला काही करू नकोस आजी, मीच हे सर्व केलेलं आहे, यामध्ये ताईची काहीही चूक नाहीये, असं ती त्या इरावतीला सांगत असते.
इरावती तिला म्हणते, तू तर शांतच बस, काही बोलूच नकोस. तू कधीपासनं ग असं खोटं वागायला लागलीस, तुझ्या बाबाशी खोटं बोलायला लागलीस, तुला देखील खोटं बोलण्याची सवय लागलेली दिसत आहे असं ती त्या आरोहीला म्हणते. त्यानंतर त्या अर्धाला म्हणते, तुला माहीत आहे ना कसं वागायचं, तू देखील असंच आता वागणार आहेस का शांत शांत म्हणून? चांगलंच तू हिच्या डोक्यामध्ये काय काय भरवत असतेस. त्यावर आरोही म्हणते, आजी तू तिला पनिश करू नकोस. त्यानंतर ती म्हणते, आता जर तू मध्ये मध्ये बोललीस ना तर हिच्यासारखेच तुझे देखील मी हाल करेन असं ती त्या
त्यानंतर ती त्या अर्धाच्या तोंडाला जोरामध्ये असं घट्ट पकडते आणि म्हणते, अर्धा माझ्या नाकाखाली काहीतरी वेगळंच वागायचं नाही बरं का, काही कुटाणे करायचे नाही, तुला कळतंय ना अर्धा मी काय बोलत आहे ते. त्यावर ती असं म्हणून तिला धमकावते आणि त्यानंतर तिचा कान पकडून तिला त्या रूममधनं बाहेर घेऊन जाते आणि इकडे आरोहीला म्हणते, आता सांगू का तुझं नाव मी बाबाला? त्यानंतर तुझा बाबा तुला काय करेन हे तुला चांगलंच माहीत आहे. आता ह्याच्यानंतर जर तिच्या नादी लागून काही वेगळेच कुटाणे केलेस तर मला सांगितलं नाही म्हणशील असं ती त्या आरोहीला धमकावते आणि तिथनं निघून जाते. त्यानंतर तिची केअरटेकर तिला म्हणते, तू झोप, मी तुला हळदीचं दूध करून आणू का? त्यावर ती म्हणते, तू जा इथनं, तू लांब जा, मला काहीच कोणाशीच बोलायचं नाहीये असं ती त्या केअरटेकरला म्हणते आणि त्यानंतर ती केअरटेकर तिथनं निघून जाते.
आणि त्यानंतर ती आरोही स्वतःशीच म्हणते, अगं परी आई तू कुठे आहेस गं, मला तुला मिठी मारायची आहे, तुला भेटायचं आहे असं म्हणून ती आई म्हणून जोरात किंचाळते आणि रडायला लागते. त्यावर इकडे रमाला तिचा आवाज आल्याचा भास होतो. त्यानंतर ती म्हणते, इथे आरोहीचा आवाज आला का? त्यानंतर तिच्याशी ज्या बायका म्हणजेच टीचर बोलत असतात त्या तिला म्हणतात, नाही मॅडम, आरोही तर आज स्कूलमध्येच आलेली नाहीये. त्यावर त्या टीचरला विचारते, का आली नाही?
रमा
त्यावर ते म्हणतात, कारण तर काही आम्हाला माहीत नाही, पण तिच्या बाबांचा पॅरेंट्स ग्रुपवर मेसेज आला होता की ती आज स्कूलला येणार नाहीये. त्यावर तिच्या मनामध्ये असा विचार येतो, आरोहीला बरं वाटत नसेल का, तिची तब्येत ठीक नसेल का? त्यानंतर तिला तेवढ्यातच चक्कर देखील येते आणि त्यानंतर तिथल्या एक टीचर तिला पाणी आणून देतात, पाण्याची बॉटल. त्यावर ती पाणी पिते आणि ती पाण्याची बॉटल त्या अक्षयची असते. ते पाहून अक्षय त्या रमाजवळ येतो आणि त्यानंतर ती त्या मॅडमला म्हणते, ठीक आहे आपण नंतर बोलूयात. आणि त्यानंतर त्या मॅडम तिथनं निघून जातात. अक्षय तिला म्हणतो, मॅडम तुम्ही जे पाणी पिलं आहे ना ते माझं उष्ट पाणी होतं. त्यावर ती रमा त्याला म्हणते, असं काय करताय, याआधी तर मी तुमचा खूप वेळेस उष्टा चहा देखील पिलेला आहे, असं पहिल्या वेळेसच तुमचं उष्ट पाणी पिल्यासारखं का करताय तुम्ही?
त्यानंतर ती रमा त्या अक्षयला विचारते, काय मग मला एक विचारायचं होतं, आज आरोही स्कूलला का आली नाहीये? त्यावर तो म्हणतो, मी तुम्हाला मॅडम ह्या आधी देखील सांगितलेलं आहे, तुम्ही नसत्या चौकशा करू नका. तुम्हाला याच्यावरनं काय करायचं आहे? ती माझी मुलगी आहे, तुमची ती कोणीही नाही आहे. तुम्ही तर फक्त तिला जन्म दिला आहे, पण तिचं पालनपोषण आणि तिच्यावर संस्कार आणि एवढी लहानाची मोठी तिला मी केली आहे, त्यामुळे तुम्ही असल्या नसत्या चौकशा करत जाऊ नका, तसं तो तिला म्हणतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे अण्णासाहेब देखील येतात.
म्हणतात.
अगं रमा, तू इथे आहेस का? मी तुला शोधण्यासाठी पिहूनला अख्खी शाळा धुंडायला लावली, तो पूर्ण शाळा तुला शोधत आहे आणि तू इथे उभा आहेस. अगं आज तर तुझा साखरपुडा आहे ना, तुला तयारी करायची नाही का? आता किती वेळ थांबशील इथे? तू घरी जाऊन तुझ्या साखरपुड्याची तयारी कर, आवर, रेडी हो. आणि त्यानंतर ते म्हणतात, हा मिस्टर देवधर, तुम्हाला देखील या साखरपुड्याला यायचं आहे बरं का, मी तुम्हाला स्पेशली स्वतःहून इन्व्हाइट करत आहे. बाकीच्या स्टाफला तर मी इन्व्हाइट केलंच आहे, पण तुम्ही फक्त किचनमध्येच लक्ष न देता स्वतः पर्सनली तिथे हजर देखील राहायचं आहे, असं ते त्या देवधरला सांगतात. त्यानंतर तो म्हणतो, हो नक्कीच सर, असं त्यांना म्हणतो. आणि त्यानंतर ते म्हणतात, अगं रमा, तू यांना इन्व्हाइट केलं नाहीस का? तूही यांना बोलव, तुझ्या साखरपुड्याला इन्व्हाइट कर, असं ते अण्णासाहेब त्या रमाला म्हणतात.
तर ती म्हणते,
मिस्टर देवधर या बरं का माझ्या साखरपुड्याला, असं ती रमा त्या देवधरला म्हणते. त्यानंतर तो म्हणतो, खरंच माझं काय दुर्दैव आहे, याआधी मला कधीच शेफ होण्याचा पश्चाताप झाला नव्हता, पण हा आत्ता होतोय बरं का, अतिशय प्रचंड पश्चाताप मला होत आहे मी आज शेफ झाल्याचा.
वर
तो म्हणतो, बघा ना, तुमच्या साखरपुड्याचं कॉन्ट्रॅक्ट मला घ्यावं लागतंय, त्याचा स्वयंपाक मला करावं लागतंय, असं तो तिला म्हणतो. आणखी वेड लागलेलं नाहीये, वेड लागायचंय, पण काळजी करू नका बरं का, तुमच्या साखरपुड्यामध्ये मी येणार नाही आणि तिथे कसलीही गल्लत होणार नाही, भरपूर माणसं लावलेली आहेत, मी अगदी सगळं व्यवस्थित पार पडेन, असं तो तिला म्हणतो. आणि त्यानंतर तिथनं जायला लागतो. तेवढ्यातच रमाच्या पदराला त्याच्या हातातलं ब्रासलेट अडकतं. त्यानंतर रमा हिसक्याने तिचा पदर ओढून ते घेते आणि त्यानंतर ती देखील तिथनं निघून जाते. आणि इकडे अक्षय घरी पोहोचलेला असतो. त्यानंतर ती इरावती घरी पोहोचल्यावर ते सर्व पराक्रम त्या आरोहीचा आणि अर्धाचा त्याला सांगते. त्यावर तो आरोहीवर आणि अर्धावर चिडतो. तो म्हणतो, तुम्ही दोघी देखील आता मला खोटं बोलायला लागलेला आहात की काय? चांगलंय, हेच अपेक्षित होतं, आता करणार तरी काय म्हणा मी. त्यावर ती म्हणते, बाबा सॉरी, मला असं करायचं नव्हतं.
यामध्ये ताईची
काहीच चूक नाहीये बाबा, खरं तर मीच तिला विचारलं होतं माझ्या आईचा फोटो आहे का, तू प्लीज तिच्यावर रागवू नकोस. त्यावर ती म्हणते, पण बाबा तू असं का केलंस, मला तर माहीतही नव्हतं माझी आई कोण आहे, मला तर अर्धा ताईनेच माझ्या आईचा फोटो दाखवला तुझ्या लॅपटॉपमधला, आणि आता मला माहीत आहे की आर के मॅडमच माझी खरी आई आहेत. तू मला एवढे दिवस का सांगितलं नाहीस, तू माझ्यापासनं का हे लपवून ठेवलंस?
त्या आरोहीच्या तोंडातनं हे वाक्य ऐकून त्या अक्षयला तर चक्करच येते आणि त्यानंतर तो खाली बसतो. त्यावर तिथे इरावती येते आणि म्हणते, काय काय म्हणालीस तू? यापुढे हा विषय बिलकुलही या घरामध्ये काढायचा नाहीये. तुला माहीत नाही तुझी आईने काय काय केलं आहे. तुझ्या आईमुळे तुझ्या बाबाला खूप त्रास झालेला आहे. तुझी आई चांगली नाहीये, तिने फार तुझ्या बाबांना त्रास दिलेला आहे.
ती म्हणते, बघ आता अक्षय, घ्या आता हे सर्व अर्थाने तिच्या डोक्यामध्ये भरवलं आहे. शहाणी शहाणी शांत शांत म्हणून बघितलंस ना तिच्या डोक्यामध्ये काय काय भरवत असते ही अर्था, असं ती म्हणते. आणि त्यानंतर ती म्हणते, आता तुला माहीत आहे का तुझी आई कशी आहे? तर त्यावर ती केअरटेकर म्हणते, अरे बाळा तुझी आई चांगली नाही आहे, तिने तुझ्या बाबांना खूप त्रास दिलेला आहे. त्यावर ती म्हणते, तुला काय माहिती आहे, तू होतीस का त्यावेळेस? मग तू हे सर्व का बोलत आहेस? माझ्या आईबद्दल वाईट बोललेलं मी बिलकुलही सहन करू शकत नाही, असं ती त्या केअरटेकरला सांगत असते.
आणि त्यानंतर ती अक्षय म्हणतो, बाळा तू आता पुन्हा कधीही तो विषय काढणार नाहीस, मला प्रॉमिस कर. त्यावर आरोही म्हणते, बाबा तुमच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते मला माहीत नाही, पण प्लीज मी तुझ्या पाया पडते, तुला रिक्वेस्ट करते, तू एकदा आईशी भेटून तुम्ही समोरासमोर बोलून तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व करा ना माझ्यासाठी, असं ती अक्षयकडे हट्ट करते. ते ऐकून त्या इरावतीला फारच राग येतो. त्याला वाटतं आता जर का ह्या अक्षयने ह्या पोरीचं ऐकलं तर माझी एवढ्या दिवसाची मेहनत पाण्यात जाईल. त्यावर ती चिडते आणि म्हणते, अरे अक्षय तू असं काही करू नकोस, तुला माहीत आहे ना रमा आपल्यासोबत कसं वागली आहे, तिच्यामुळेच तर आपलं घरदार गेलं आहे आणि आपल्यावर ही वेळ आलेली आहे. आता जर ती मुलगी ह्या घरामध्ये येणार असेल ना तर मी मात्र इथे राहणार नाही. मी माझं सगळं आयुष्य अमेरिकेमध्ये जायचं, तिकडचं सगळं सोडून इथे तुझ्या लेकराबाळांसाठी तुझ्यासाठी इथे राहिले आणि मला हे दिवस बघायला लागणार आहेत की काय, असं म्हणून ती स्वतःला त्रास करून घेत असते. ती असं दाखवते की तिला चक्कर येत आहे, तिचा बी पी वाढला आहे, असे ती नाटकं करते आणि म्हणते, बास बास आता तर मी इथे राहणारच नाही, मी आत्ताच अमेरिकेला निघून जाते. त्यानंतर तो म्हणतो, अक्षय आत्या तू त्रास करून घेऊ नकोस स्वतःला, असं काहीही होणार नाही, ती रमा इथे बिलकुलही येणार नाही. त्यानंतर तो त्या आरोहीला म्हणतो, बघतेस ना तू तुझ्यामुळे आत्याला किती त्रास होत आहे, किती सगळं घर डिस्टर्ब झालेलं आहे, आता पुन्हा म्हणून तू कधीही रमाचा विषय ह्या घरामध्ये काढणार नाहीस, प्रॉमिस कर. असं प्रॉमिस तो त्या आरोहीकडनं घेतो आणि त्यानंतर तिथनं निघून जातो. हे सर्व तो करत असताना त्या इरावतीला मात्र फारच राग आलेला असतो त्या अर्थाचा. आणि त्यानंतर
तर सर्वजण आपापल्या कामाला तिथनं निघून जातात आणि इकडे आरोही स्वतः एकटीच विचार करत बसलेली असते.
आई मी तुला आता कसं सापडू, माझ्याकडं तर तुझा मोबाईल नंबरही नाही आहे आणि मला तुझा ॲड्रेस देखील माहीत नाही आहे, आता मी तुला कसं भेटू? त्यानंतर ती तिच्या दादाला रमाचा ॲड्रेस ऑनलाईन सर्च करायला सांगत असते आणि त्यानंतर इकडे साई तिला म्हणत असतो, रमा मॅडम तुम्ही यासाठी खरंच मनापासून तयार आहात ना, माझी काही तुमच्यावर जबरदस्ती नाही आहे. त्यावर तो म्हणतो, आता तर अक्षय देखील तुमच्या आयुष्यामध्ये परत आलेला आहे. त्यावर ती त्या साईला सांगते, अक्षयचा आणि माझा संबंध फक्त आता त्या शाळेपुरताच आहे, बाकी असं काही नाही, मी अगदी मनापासून ह्या एंगेजमेंटसाठी तयार आहे. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिला त्या आरोहीचा फोन येतो. आरोही म्हणते, आई मी बोलत आहे, मला तुला भेटायचं आहे आणि मला सर्व कळालेलं आहे, तूच माझी खरी आई आहेस, आई तू कुठे आहेस, मला तुला लवकर भेटायचं आहे, असं म्हणून ती रडत असते. आणि त्यानंतर ती रमा ती एंगेजमेंट सोडून तिथनं निघून जाते आणि आरोही आरोही म्हणून रडायला लागते. त्यानंतर इकडे तो अक्षय त्या तिच्या त्या मुलाला विचारत असतो, अरे तुला काही माहीत आहे का की आरोही कुठे गेली आहे, ती घरामध्ये कुठेही दिसत नाहीये. त्यावर तो सांगतो, ती मला ऑनलाईन आर के मॅडमचा ॲड्रेस सर्च करायला सांगत होती. त्यानंतर तो म्हणतो, आता ही नक्कीच रमाकडेच गेली असणार. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या नवीन भागामध्ये काय ट्विस्ट येणार आहे हे पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.